नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
समाजसेवकांची थेट निवड, लक्ष्मण नवले आणि कैलास कदम यांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनची मोठी जबाबदारी. समाजहितासाठी झगडणारे, शोषित आणि वंचित जनतेच्या हक्कासाठी लढणारे लक्ष्मण उत्तमराव नवले आणि कैलास कदम यांची जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमध्ये थेट जबाबदारीवर नियुक्ती करण्यात आली आहे. ही निवड सामाजिक क्षेत्रासाठी एक अत्यंत सकारात्मक पाऊल मानली जात आहे. लक्ष्मण उत्तमराव नवले मराठवाडा विभागीय कार्याध्यक्ष, कैलास कदम संभाजीनगर जिल्हा संघटक प्रमुख. लक्ष्मण नवले हे शिवसंग्राम महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रवक्ते म्हणून ओळखले जातात. त्यांनी राज्यभरात गोरगरिबांसाठी प्रभावी आंदोलने, मदत कार्य आणि समाज प्रबोधनाचे कार्य केलं आहे. त्यांचे विचार स्पष्ट, भूमिका ठाम आणि जनतेशी जुळलेली आहे. कैलास कदम यांचे संभाजीनगर जिल्ह्यातील कार्य देखील उल्लेखनीय आहे. त्यांनी अनेक वेळा आपला जीव धोक्यात घालून समाजासाठी काम केलं असून हजारो लोकांना अन्न, औषधे, शिक्षण आणि मदतीचा हात दिला आहे. या दोन्ही समाजसेवकांची शिफारस राष्ट्रीय संपर्क प्रमुख अर्जुनराव आदमाणे आणि मराठवाडा विभागीय अध्यक्ष पोपटराव अधिक पाटील यांनी केली होती. त्यावर राष्ट्रीय कमिटी व महाराष्ट्र प्रदेश कमिटीने शिक्कामोर्तब केला असून ही निवड जाहीर केली आहे. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन यामार्फत या दोन्ही कर्तृत्ववान नेत्यांना गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी अधिक व्यापक व्यासपीठ मिळाले असून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ही फक्त निवड नाही, तर सामाजिक परिवर्तनाची नांदी आहे. हार्दिक अभिनंदन. नाशिक प्रतिनिधी पंकज जैन.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.